आपण एका धक्क्याने एकत्र आणलेलं आहे जिजांचा जाणं हा फार मोठा धक्का आहे मी नांदेडमध्ये गृहमंत्री अमितभाई शाह यांच्या दौऱ्यात होते आणि मला फोन आला रामभाऊंचाच आला अनेक कार्यकर्त्यांचे फोन आले की जिजांचा अपघात झाला आहे आणि फक्त पायाला मार लागलाय थोड्याने निरोप आला की डॉक्टर काही सांगत नाही तुम्ही डॉक्टरला बोला ताई मी डॉक्टरला बोलले त्यावेळी ज्या वेदना मला झाल्या त्याच वेदना तीन जून दोन हजार चौदा ही झाल्या हे स्थान माझ्या आणि माझ्या परिवाराच्या हृदयात जिजांचा आहे माझे वडील गोपीनाथ मुंडे साहेब जेव्हा आपल्यात राहिले नाही तेव्हा ताई तुम्ही आमचे लेख आहात आणि आम्ही नेहमी तुमच्या सोबत राहू असं म्हणणाऱ्या जिजांच्या आत्म्याला एवढंच सांगेन लेकीला तीन दिवसाचं सुखक असत तीन दिवस तुमची लेख तुमच्यासाठी इथे बसून आहे आणि हेच तुमच्या सर्व परिवाराशी शेवटच्या क्षणापर्यंत हे वचन मी जिजांच्या आत्म्याला इतका सालस इतका कुठलाही गर्व नसणारा आणि अत्यंत अत्यंत गोड असा ज्यांचा चेहऱ्यावर नेहमी हसू असणारा असा जिजांचा चेहरा आपल्या कुणाच्याही डोळ्यासमोरून कधीच जाणार नाही जिजांनी जे प्रेम दिलं मला सगळे ताई म्हणत होते मुंडे साहेबांच्या जाण्यानंतर जिजांनी ताई साहेब म्हणायला सुरुवात केली ते शेवटचा परवा रामटेकवर माझ्याकडे जेवायला आले तेव्हा पूर्ण पिशवी भरून जांभळं घेऊन आले आणि ताई हे जांभळं मी तुमच्यासाठी आले इतकं माया करत होते राजकारण्याला सर्व मिळत पण माया करणारी माणसं भारत आहेत जिजांनी आमच्यावर खूप माया केली सन्मानही दिला आणि प्रेमही केलं काही तुम्ही वयाने लहान आहात म्हणून माया पण केली आणि एक साचा होता ईश्वराने बनवलेला तो मला वाटतं आता पुढच्या पिढीमध्ये अडथळा खूप खूप कठीण आहे जिजांकडून खूप शिकण्यासारखं आहे आणि मी त्यांच्या प्रत्येक गोष्टीतून नेहमी शिकले दोन हजार एकोणीस या निवडणुकीत जिजा इतके आजारी होते रोहित आजार मला सारखा भेटायचा ताई जिजांना काही शक्य नाही जिजा फिरू शकत नाही जिजा खूप आजारी आहेत जिजांना म्हणलं जिजा यंदा निवडणूक लढवायची नाही आपल्याला जगण महत्वाचं आहे सलामत तो पगडी पचास जिजा म्हणले ताई तुम्ही म्हणाल ते मान्य आणि जिजांनी ते मान्य केलं लेकरांनी तिघे पोरांनी आणि बहिणींनी आणि सगळ्या भावांनी एवढा प्रेम दिलं एवढी सेवा केली की जिजा मरणापासून परत आले आणि अशा शुल्लक अपघातात आप आज आपल्यातून जिजा गेले मला ईश्वराचा खेळच कळत नाही खरंच ईश्वराला चांगल्या लोकांची तिथे जिजा ईश्वराकडे गेलेले त्यांच्या परिवाराला जसं माझ्यासाठी हे उभे राहिले तसंच त्यांच्या सि मुलांसाठी मी उभी राहीन माझी पात्रता किती आहे मला माहीत नाही पण कधीही जिजांच्या प्रेमावर आणि त्यांनी केलेल्या मुंडे साहेबांवरच्या भक्तीच म्हणायचे ते अनुमान म्हणायचे काय त्याच माणसाचं जर रक्तचे गुणसूत्र तपासले ना तर जातीवादाचा अंश देखील आपल्याला सापडणार नाही असा हा माणूस खूप खूप चांगला देव माणूस देवाकडे गेला मिरीजांना मनापासून आदरांजली आणि श्रद्धांजली वाहते लेख म्हणून प्रेमाने ज्यांनी सन्मान दिला आणि लेख म्हणून साथ दिली त्या जिजांच्या परिवाराला कधी अंतर देणार नाही असं वचन जिजांच्या साक्षीने दे देते आणि त्यांना ईश्वर मुक्ती देव त्यांना गती देव हीच प्रार्थना करते आणि म्हणतात ना मरणांती वैरांती पण मरणांती स्नेहांती असं कुठे लिहिले नाही मरणानंतर स्नेह वाढत जातो हे मी माझ्या बाबांच्या बाबतीत बघितलंय तसंच जिजांच्याही बाबतीत बघते समस्त मुंडे परिवारातर्फे धनंजयची प्रकृती बरी नसल्यामुळे धनंजय आला नाही सर्व परिवारातर्फे मी जिजांना श्रद्धांजली वाहते आणि आमच्या जी जीवाला दुःख लावून जाणार आहे असं नाही जायला पाहिजे होतं ही माझी लाभ असणार आहे कारण असे विश्वासाचे माणसं होणं कठीण आहे ज्यांनी कधीही प्रतारणा केली कधीही मगा मिटेकरांनी सांगितलं या गलितच्या राजकारणात सुद्धा जिजांनी जे प्रेम ओमराजेंनी सांगितलं ते अगदी खरं आहे तसंच प्रेम जिजांना आणि त्यांच्या परिवारांना आम्ही देऊ आणि तेही समाजाला तसंच प्रेम